आपल्या सर्वांच्या परिचयाचं झाड आहे बेल. बेलाची पानं शक्यतो आपण शंकराला वाहतो, पण ही गणेशपत्रींमधली सुद्धा एक आहे. बेल आपल्याकडे भारतभर आढळतो. आपल्या सगळ्यांच्या बाग बगीचा उद्यानांमध्ये बेल आवर्जून लावलेला असतो. बेलाचं वनस्पतीशास्त्रीय नाव आहे ईगल मार्मेलॉस. बेलाची पानं जर आपण बघितली तर तीन दलं असतात त्याला. मधलं पान हे थोडं मोठं असतं आणि बाजूची छोटी असतात. सो आपण हे त्रिदळ असं शक्यतो वाहतो. त्याच्यानंतर या झाडाला काटे असतात, त्यामुळे शक्यतो या झाडाच्या आसपास फिरताना तुम्ही पादत्राणं घालूनच फिरा, नाहीतर असे लांब एकदम मोठाले काटे असतात जे पायामध्ये घुसू शकतात जर बागेत आपण अनवाणी फिरलो तर. बेलाच्या पानांचा काढाही करतात, तो उष्णतेवर अत्यंत गुणकारी आहे. तसंच साधारण महाशिवरात्रीला आपल्याकडे बेलफळं येतात. या बेलफळांचं सरबत ही त्या सीझनमध्ये अतिशय गुणकारी आहे. बेलफळ जर बेलफळाचं कवच जे असतं ते थोडं कठीण असतं, ते तुम्ही जर फोडलत व्यवस्थित आणि आतमध्ये एक साधारण केशरी रंगाचा सोनेरी रंगाचा गर असतो आणि मग छोट्या बिया असतात. आता ह्या बिया ज्या असतात त्या खूप टणक नसून अशा खुसखुशीत असतात, त्यामुळे बियांसकट शक्यतो ह्याचा मुरंबा करतात किंवा त्या गराचं सरबत करतात, जे उष्णतेवर अत्यंत गुणकारी आहे. जर आपण मुरंबा किंवा जॅम करून ठेवला तर वर्षभरही नंतर आपल्याला तो वापरता येतो. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली गणेशा दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.